नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी बांधवांनो, मी शैलेश काशीद पाटील शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 27/1/2025. आज आपण आलेलो आहोत ओतूर मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज प्रथम दर्शनी आपण पाहणी केली असता फ्लावरची आवक आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला भेटत आहे. आता आपण पाहणार आहोत फ्लावर कोबीचे लाईव्ह लिलाव. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपले बाजारभाव पोहोचून त्यांना घरबसल्या बाजारभावाचा अचूक अंदाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आल्याशिवाय राहणार नाही. मी सर्व व्ह्युअर्सचे मनापासून आभार मानतो आणि मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बाजारभावाचा अंदाज आपल्याला अचूक पद्धतीने येईल. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी ओतूर मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे.
20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये.
अपडेट करेन ना मग.
फ्लावर 25 रुपये किलो वीड झालं. 25 रुपये 10 किलो म्हणजे 2.5 रुपये किलो. फ्लावर
21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये.
आवक मोठ्या प्रमाणात दिसतीये फ्लावरची.
25 रुपये. 18 फ्लावर.
18 गुणींचं वक्कल आहे.
देऊ सशाला 25 रुपये, 25 रुपये करा सशाला.
25 रुपये बीट झालं.
भांडवल तर नाही अंगावर.
तुमची का फ्लावर?
आमचीच आहे.
काय बाजार झालो?
25 रुपये खाली.
म्हणजे 2.5 रुपये किलो का?
2.5 रुपये किलो.
कुठून आणली?
पांगरी माता.
किती खर्च आला आणायला इथं?
हा खर्च नाही, 100 रुपये डागाला खर्च आहे.
100 रुपये डागाला. आणि डागात झालं किती आता?
डागाचं आता 25 रुपये झाले, नाही 125 रुपये डागा झाले. मी अंगावर तर नाही आलो, मागच्या वेळेस अंगावर आले ते.
मागच्या वेळेस काय कपली होती?
15 रुपये.
15, आता 25 म्हणजे वाढले का? मागचा बाजार किती होता? 15.
15 रुपये बाजार होता.
किती दिवसापूर्वी?
मला वाटतं 4 ते 5 दिवस झाले.
थोडा वाढलाय बाजार.
हा थोडंसं.
ओके, धन्यवाद. शेतकरी हवालदिल झालेला आपल्याला पाहायला भेटतोय. 39 फ्लावरचं वक्कल आहे, पाहूया.
20 रुपये.
30 रुपये करा. माल चांगले थोडे घे. 30 रुपये करा.
25 रुपये बोलायचं कोणाला? इथं वाढू.
25 करा.
25 रुपये.
25 रुपये झाला, 25.
एक मांडला आपले.
मामा, काय खपली?
25 रुपये.
कुठून आणली?
पांगरी माता.
पांगरी माता आहे. कोणती व्हरायटी?
आपले टेट्रस.
टेट्रस आहे का? मागच्या वेळेस काय खपली होती?
मागच्या वेळेस 35 रुपये.
का आता कमी झाले काय बाजार?
आता कमी झाले बाजार.
किती दिवसापूर्वी खपली होती 35?
35 काय 2 दिवस झाले पाठीमागे.
2 दिवसाच्या पाठीमागं. आता एका गोणीला काढायला किती खर्च झाला हिला आणायला इथपर्यंत?
100 रुपये.
100 रुपये झाले किती?
आता बघा ना, आता आता काय होणार आहे आता 20 25 रुपयांनी.
अंगावर आलं.
अंगावर आलं.
ओके. फ्लावर. 71 गुणींचं वक्कल आहे फ्लावरचं. पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
हा, किती झाले?
71 गुणींचं वक्कल आहे, 71.
मग काय करू आता? अश्विन काय रे? अश्विन तर मुंडकं झालं 4 रुपये नुसतं. उत्तम काय रे?
22 रुपये वेट झालं, 22 रुपये.
उत्तम.
फ्लावर.
बबलू.
फार हलका माल आहे.
हे काय?
कंपनीची जाहिरात आहे ती.
7209.
हा, 7209.
सेमिनीज कंपनीची व्हरायटी आहे सेमिनीची, 7209. बघा काय बाजारभाव भेटतोय तिला आता.
हा हा पोहोच गया. बोल ना, बोल ना पटापट. हा?
मोठमोठाले वकले.
दोन दोन 200 100 असे वाटतं. 21 रुपये.
हे बोलायचं ना तुला पटापट.
मांडा चला.
तर मग आता याच्यात अजून काय काय?
काय अजून काय शेतकऱ्याची काय चड्डी काढून घेता का आता? चला मांडा.
25 रुपये.
25 रुपये बीट झालं. 25 रुपये बीट झालं म्हणजे 2.5 रुपये किलो.
15-20.
52 गुणींचं वक्कल आहे, 52 फ्लावर.
50 एक घेऊन टाकायचं.
अय, अक्षय.
मांडा 15 रुपये.
52ला आहे. घ्यावी लागल.
माल संपला का?
आणि मग आता ते 25 100च्या आत नाही. बाय. 21 रुपये.
हो, घ्यायच्या का 54?
नाही नाही.
बिबट्या नाही बाबा.
21 रुपये बीट झालं, 21.
करायचं का?
बाय. 26.
28, 28.
फ्लावर.
26 रुपये. 29, 30 रुपये. अय अक्षय, ते घे ते.
ते घे 10 रुपये भाव, 18 रुपये कलगी जा.
लगेच कितीवर करून घे. किती आहे बरं?
30 रुपये झालं, 30. तुमची का? कोणती व्हरायटी?
रिगल व्हाईट.
काय बाजार भेटला भाऊ?
30 रुपये.
अरे बापरे, 3 रुपये किलो.
3 रुपये किलो.
कोणती व्हरायटी होती?
रिगल व्हाईट व्हरायटी.
कुठले तुम्ही?
ओतूर फापळेश्वर.
फापळ शिवार. हा, काढायला आणायला किती खर्च आला?
याला आता भाडं गेलं 1000 रुपये. आणि काढायची मजुरी 60 रुपये डागा मागं.
60 रुपये डागा मागं.
60 रुपये डागा मागं.
किती किती बॅगा होत्या?
30 बॅग आहेत.
बापरे, खर्च भरपूर आहे.
खर्च भरपूर आहे.
मग भांडवल नाही भेटणार ना?
भांडवल नाही, निघू शकत नाही बाजारमध्ये भांडवल.
ओके.